सध्या देशभरामध्ये रस्ता सुरक्षा अभियान सुरू आहे. यासाठी महाराष्ट्रामध्ये जागोजागी आर टी ओ राज्य परिवहन या अ, ऑफिसतर्फे या कार्यालयातर्फे जनजागृती सुरू आहे. आपल्या लोहा बसस्थानक येथे आर टी ओ ऑफिसचे अधिकारी जनजागृती करत होते, ते आज आपल्यासोबत उपस्थित आहेत. सर, काय सांगताल, अ, काय जनजागृती सुरू आहे? हे सोडा.
अ, प्रादेशिक परिवहन कार्यालय नांदेडतर्फे हेल्मेटयुक्त व अपघातमुक्त गाव ही संकल्पना आम्ही राबवत आहोत. तर या संकल्पनेअंतर्गत नांदेड जिल्ह्यातील जे जे काही गावं आहेत, तर प्रत्येक तालुक्यातील गावांमध्ये अ, ज्या काही टू व्हीलर्स असतात, टू व्हीलर्सवरती अ, गाडी चा चालवत असताना बऱ्यापैकी अपघात होत असतात. अ, जवळपास भारतामध्ये सत्तर टक्के अपघात हे टू व्हीलरचे होत असतात. तर अपघात होऊन मृत्युमुखी पडणाऱ्यांची संख्या ही खूप जास्त आहे. तर अ, नांदेड आर टी ऑफिसतर्फे आम्ही हाच प्रयत्न करतो आहे की हेल्मेटयुक्त अपघातमुक्त गाव ही संकल्पना राबवून सर्व ना ना नागरिकांमध्ये अ, हेल्मेटबद्दल जनजागृती व्हावी याकरता आम्ही प्रसार करत आहोत. तर त्या अंतर्गत आम्ही लोहा बस स्टेशन अंत ब ब बसस्थानकामध्ये ही सर्व आम्ही अ, लोकांना आम्ही माहिती दिलेली आहे. तसंच आम्ही अ, रस्त्याने चालताना सर्व नागरिकांची ज जबाबदारी आहे की जे वाहतुकीचे नियम आहेत त्या नियमांचे काटेकोरपणे पालन करावे. आपल्या सर्व जे काही अ, व्यक्ती आहेत, तर अठरा वर्ष जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्या मुलांना गाडी चालवू देऊ नये. अ, कारण बऱ्यापैकी जे ल- लहान मुलं असतात, लहान मुलांना अ, तरुण दोष असतो, त्यामुळे ते खूप वेगाने गाडी चालवतात. वेगाने गाडी चालवल्यामुळे बऱ्यापैकी लो खूप लोकांचा अपघात होतात व ते आपल्या जीवाला मुकतात. तर आमचा हाच एक प्रयत्न आहे आर टी ऑफिसकडून की अ, लोकांमध्ये जनजागृती हो व्हावी आणि आणि जेणेकरून अपघात कमी होतील.
सध्या आपल्या परिसरामध्ये नॅशनल हायवे खूप झालेले आहेत, यामुळे वा- अपघातांचं प्रमाण प्रमाण जे आहे ते वाढलेलं आहे. यासाठी आर टी ओ ऑफिसतर्फे जनजागृती सुरू आहे. नागरिकांनी आर टी ओ जे अ, रस्ता महामार्गाचे नियम आहेत, अटी आहेत, त्याचे पालन करावे. टू व्हीलरवाल्यांनी हेल्मेटचे पालन करावे, अशी जनजागृती आज लोहा येथील बसस्थानक येथे अधिकारी करत होते. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत माझे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत लाईव्ह.
तुम्हाला हरियाणाचे आता फोर लाईन झाला आहे, त्या फोर लाईनचा वापर आम्ही कशा पद्धतीने केला पाहिजे, अभियानाविषयी माहिती सांगण्यात आली.